Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पनीर टिक्का बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहेत. पनीर घेतलेले आहे पाव किलो, असे मोठे स्लाइस करून घेतलेले आहेत, असे मोठे क्यूब करून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे, असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. टोमॅटो घेतलेला आहे एक, बिया वगैरे काढून घेतलेले आहेत. एक शिमला मिरची घेतलेली आहे, त्याच्यासुद्धा बिया वगैरे काढून घेतले आहेत. सगळे भाज्यांचे चौकोनी एकाच साईजचे पीस ठेवलेले आहेत. आणि सलई आहेत, दोन सलई घेतलेले आहेत त्या. आणि त्यासाठी मसाले घेतलेले आहेत. धणे पावडर घेतलेले एक चम्मच, जिरे पावडर अर्धा चम्मच, चाट मसाला अर्धा चम्मच, मीठ घेतलेले चवीनुसार, एक हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट करून घेतलेले आहे, असं ठेचून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये एक चम्मच, ओवा घेतलेला आहे चिमूटभर, पुदिना घेतलेला सुकवलेला. मी नेहमी पुदिना सुकवून ठेवते, तुमच्याकडे फे फ्रेश असेल तर तुम्ही ते वापरू शकता. एक कसुरी मेथी घेतलेली एक चम्मच, एक घरगुती कोळी मसाला घेतलेला एक चम्मच, हळद घेतलेले अर्धा चम्मच, एक घट्टसर दही घेतलेले आहे मी एक मोठा चम्मच, आणि लिंबू घेतलेले आहे, चिमूटभर हिंग घेतले. आणि आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. लिंबू वगैरे त्याच्यातच पिळून घेते. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. दहीमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला मसाले. मसाले सगळे एकजीव झालेले आहेत. तर एक चम्मच फक्त पाणी घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचा, छोटा चम्मच एक. आता पनीरला आणि सगळ्या भाज्यांना आपण पेस्ट लावून घेऊया ही बनवलेली. हलक्या हाताने असं कालवून घ्यायचं आहे पनीरला. आता पनीरला आपण पेस्ट लावलेली आहे, बाजूला करते मी. आणि त्याच मसाल्यामध्ये आपण सगळ्या भाज्या घ्यायच्या आहेत. आता हे मसाला उरलेला त्याच्यामध्ये आपण भाज्या टाकूया. शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा सगळं कालवून घेते भाजीलासुद्धा. घरच्या घरी असं छान बनवून बघा माझ्या पद्धतीने पनीर टिक्का.
आता सगळं लावून झालेलं आहे आपले भाज्यांना आणि पनीरला पेस्ट. आता आपण दहा मिनटं ठेवूया मॅरिनेशन करत. आता दहा मिनटं झालेले आहेत मॅरिनेशनसाठी आपण ठेवलेलं मिश्रण ते. आता आपण सलईमध्ये ओवून घेऊया भाज्यांचे तुकडे आणि पनीर. पहिले कांदा ओवला आहे मी, नंतर शिमला मिरची. तुमच्याकडे सलई नसेल ना तर तुम्ही असेही तव्यावर टाकून घेऊ शकता. असे एक एक करून आपण चांगले ओवून घेऊया. घरच्या घरी ब बनवून बघा या पद्धतीने, खूप छान होते. आता हे आपले ओवून झालेले आहे. तर अशा पद्धतीने दुसरा पण ओवून घेते. तर अशा प्रकारे आपण पनीर आणि भाज्या सलईमध्ये ओवून घेतलेल्या आहेत. आता हे पंधरा वीस मिनटं आपण मॅरिनेशन करून घेतले. आता मी तवा ठेवलेला आहे. तर तव्यावर चांगलं आपण पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. तर थोडं तेल घालते मी, तवा गरम झाला आहे. आता एक एक स्टिक अशी उचलून आपण तव्यावरती अशी शेकवायची आहे. थोडं तेल सोडायचं आहे आजूबाजूने. मीडियम गॅसवरती चारी बाजूने आपल्याला हे चांगलं शेकून घ्यायचं आहे. असं चांगलं. तुमच्याकडे स्टिक नसतील तर तव्यावर तुम्ही शेकून घेऊ शकता. मी तेलावरती फ्राय करून घेते. तुम्ही तूप किंवा बटर वगैरे घेऊ शकता. दहा वीस सेकंदांनी असे पलटी मारायची आहे, म्हणजे सगळ्या बाजूने चांगलं शिजलं जाईल. त्या भाज्या शिजायला वेळ लागत नाही, फक्त आपल्याला थोडासा खरपूस ब्राऊन थोडा कलर येऊन द्यायचा आहे.
तर दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. पाच दहा मिनटात हे तयार होतात चांगले. सगळ्या बाजूने नीट शेकून घेतलं की. आता आपलं पनीर टिक्का चारी बाजूने चांगले फ्राय करून झालेले आहेत. तर मी गॅस बंद करते आणि सर्व करून दाखवते. अशा प्रकारे आपले पनीर टिक्का तयार आहे. मी मायो सोबत सर्व केलं आहे. तुम्हाला हिरव्या चटणीसोबत खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.